घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता नानासाहेब आलेले आहेत कोर्टामध्ये. कोर्टामध्ये जानकी नानासाहेबांना घेऊन आले आणि त्यानंतर कोर्टामध्ये नानासाहेबांनी केलेला खुलासा एकदम धमाकेदार. आता ज्या वेळेला जोगतिणीने सांगितलेलं आहे जानकीला की तुझ्या या घरामधलीच गोष्ट घरातच आहे, पण घरात नाही बाहेर आहे, पण बाहेर नाही तरीसुद्धा घरात आहे. जानकीला हे आत बाहेर आत बाहेर काही कळत नसतं आणि ती संकेत घेण्यासाठी देवी आईच्या इथे येते. देवी आईच्या मंदिरात येऊन ती आता देवी आईला सांगते, मला जोगतिणीचा खरंच संदेश काहीच कळला नाही आहे. या सगळ्यात तूच माझी मदत करू शकतेस, तूच मला सांगू शकतेस की हा काय संदेश होता ते, प्लीज मला सत्य सांग. असं म्हणत ती आता देवी आईच्या इथे आल्यावरती अचानकपणे आता ती विचार करायलाच ते आत बाहेर इन आऊट असा विचार करता करता ती विचार करते आऊट आऊट हाऊस असा ती विचार करायला लागते. आणि त्याच वेळेला तिला आता मोबाईलवरती काही फोटो येतात. मोबाईलवरती फोटो आल्यावरती ती आता विचार करायला लागते, हे तर आमच्या आऊट हाऊसचे फोटो आहेत. यावरती आता गुरुजी म्हणतात, काय झालं जानकी, तुम्हाला काही चिंता आहे का? जानकी म्हणते, गुरुजी मला न या सगळ्यामध्ये जोगतिणीने एक कोडं दिलं की जे घरात आहे पण घराच्या बाहेर आहे, बाहेर आहे पण तरी घराच्या आत आहे. यावरती गुरुजी सांगतात, म्हणजे ते तुझ्या घरातच आहे पण राहत्या घरात नाही, दुसऱ्या बाहेरच्या घरात. गुरुजींनी कोडं सोडवल्यावरती आता जानकी पळत पळत आऊट हाऊसच्या दिशेने जाते. तोपर्यंत इकडे कोर्टात केस चालू असते. कोर्टात केसला जायच्या आधीच जानकी देवळात पाया पडण्यासाठी गेलेली असते आणि त्याच वेळेला जानकी कोर्टाच्या इथे नसते. आणि आता ऋषिकेश विचार करतो, जानकी आज कोर्टात का नाही आली? इकडे कोर्टाचं हे सुरू होतं. कोर्टाचं सेशन सुरू झाल्यावरती आता DNA report positive आलेले असतात. सयाजीराव आणि ऐश्वर्या या दोघांनी DNA report match केलेले असतात. DNA रिपोर्टचे बदललेले असतात आणि त्यामुळे DNA report बदलून जेव्हा समोर येतात त्यावेळेला मग निंबाळकर सांगतात, बघा ज्या DNA रिपोर्टवरती यांना इतका म्हणजे कॉन्फिडन्स होता की हे DNA report negative येतील आणि ऋषिकेश निर्दोष आहे, पण तेच DNA report positive आल्यामुळे सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यात की ऋषिकेश हाच खुनी आहे. ते DNA report positive आहेत. त्याच्या ज्या वेपननी त्या बॉडीचा खून केला आहे त्या खुनाच्या त्या बॉडीच्या ह्याच्यावरती मॅचसुद्धा झालेत. मॅच झाल्यानंतर या सगळ्यामध्ये अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये आता त्या DNA रिपोर्टनुसार ऋषिकेशच खुनी आहे हे सिद्ध झाले. ऋषिकेशला अटक करण्यात यावी असं म्हटल्यावरती आता फायनली ऋषिकेशवरती खूप मोठा आरोप होतो. आरोप झाल्यावरती ऋषिकेशला अटक करण्याची आता ही मागणी केली जाते. मग कोर्ट ही सगळी आता हे प्रोसेस सुरू करतं आणि कोर्ट सांगतं, ज्या काही आम्हाला पुरावे सापडले त्यानुसार आता इकडे ऋषिकेश रणदिवे हे पूर्णपणे दोषी आहेत आणि हे कोर्ट त्यांना असं म्हणत कोर्टामध्ये ऋषिकेशला खूप मोठी शिक्षा सुनावण्यासाठी जज साहेब आता पुढे बोलणार की जन्मठेप किंवा फाशी किंवा जे काही असेल ते.
तितक्यात तिथे जानकी येते. जानकी तिकडे आल्यावरती जोरात ओरडते, थांबा जज साहेब, कोणताही निकाल देण्याच्या आधी मी तुम्हाला सत्य सांगणार आहे. आता इकडे निंबाळकर म्हणतात, आता काय तुमचं, तुम्ही या सगळ्यामध्ये काय पुरावे आणलेत? यावरती DNA report positive आल्यावरती अजून कसले पुरावे तुमच्याकडे आहेत? त्यावरती जानकी सांगायला लागते, आहेत माझ्याकडे खूप मोठे पुरावा आहे आणि सगळ्यात मोठा पुरावा तुम्ही नाकारूच शकत नाही. असं म्हणत कोर्टात नाना आलेले असतात. नानांना कोर्टात पाहिल्यावरती ऋषिकेशचा आनंद द्विगुणित होतो. सगळेच जण गावकरी नानासाहेब रणदिवे आले, नानासाहेब रणदिवे आले असं म्हणत उभे राहतात. नानासाहेब रणदिवेसाठी टाळ्या वाजवायला लागतात. जानकीने आपल्या नवऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी जबरदस्त प्लॅनिंग केलेलं असतं. नानांच्या नाकातोंडातून रक्त येत असतं. या सगळ्यामध्ये त्यांची मारहाण झालेली असते आणि जानकीने त्यांना सुखरूप सोडवून घरी आणलेलं असतं आणि तिकडून डायरेक्ट कोर्टात. त्यानंतर ऐश्वर्या हादरते, सारंग हादरतो. त्याच वेळी ऋषिकेश खुश होतो, नाना आले, नाना आले. यावरती नानांना भेटायला ऋषिकेश खाली जायला लागतो. सौमित्र म्हणतो, थांब दादा, स्वतःला कंट्रोल कर. काहीही झालं ना तरी आधी नानांची साक्ष घेणं महत्त्वाचं आहे. ती नानांची साक्ष झाल्यानंतर तुला जे काही बोलायचं आहे ते सगळं बोल. आधी नानांची आपण साक्ष काढूया. यावरती मग आता सांगायला लागतात निंबाळकर, हे काय आहे? म्हणजे अचानकपणे कोणतीही इंटिमेशन न देता तुम्ही असं हे सादर करू शकत नाही. यावरती जज साहेब म्हणतात, निंबाळकर, तुम्ही इतके मोठे जज वकील असूनसुद्धा तुम्हाला ही गोष्ट कळत नाही का की ज्या वेळेला अशी केस येते तेव्हा ज्याचा खून झालाय तोच माणूस जर का समोर आलाय तर त्याची तुम्ही साक्ष नाकारू शकत नाही. मी तुमच्याकडून इतक्या बालिशपणाची अपेक्षा केली नव्हती. असं म्हटल्यावरती आता मात्र सौमित्र सांगायला लागतो, नानासाहेब रणदिव्यांची पहिली साक्ष घेण्यात यावी आणि त्यानंतर जो काही निर्णय कोर्ट देईल तो आम्हाला मान्य. असं म्हटल्यावरती जानकीला जज साहेब विचारतात, तुम्ही मला सांगा नानासाहेब रणदिव्यांना कुठून आणलं? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, आमच्या आउट हाऊसमध्ये नानासाहेब रणदिव्यांना कोंडून ठेवण्यात आलं होतं. आता नानासाहेब रणदिवेच म्हणजे आमचे नानाच सांगतील, कारण नाना बोलायला लागलेत आणि चालायला पण. आता नाना सांगायला लागतात, बास झालं, आता मी बोलणार आहे. मला मारून माझ्या ऋषिकेशला अडकवण्याचा हा प्लॅन होता आणि हा घाणेरडा प्लॅन केला होता सयाजीराव आणि ऐश्वर्या सांगायला लागते, काय बोलताय तुम्ही? यावरती नानासाहेब बोल, आता बास कर, मला बोलू दे. आणि नानासाहेब सांगतात, या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला अडकवून यांनी आता मला हे करण्याचा प्लॅन केला आणि या सगळ्यामध्ये मला आता मारण्याचा प्लॅन केला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सयाजीरावांची मुलगी ऐश्वर्या, हिने मला ढकललं, ढकलून हिने मला आता या सगळ्यामध्ये त्यानंतर जानकीवरती आरोप केला, माझ्या नातीला मारण्याची धमकी दिली, सयाजीरावांनी तिला किडनॅप करण्याची धमकी दिली आणि त्यामुळे मी माझ्या जानकीवरती आरोप घेतला. नंतर हिने सगळे त्यांचे बँक अकाउंट फ्रीज केले आणि त्यांना घराच्या बाहेर काढलं. इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये त्यांना घराच्या बाहेरसुद्धा मारण्याचा प्रयत्न केला. हे सगळे प्रकार तिने इतक्या खुबीने केले ना की मी पूर्णपणे अंथरुणावरती खिळून होतो, पण माझी जानकी त्या घरात परत आली. दरवेळेला ती मदत करायची. खोटे मृत्यूपत्राचे कागद बनवले. ही सगळी प्रॉपर्टी पार्वतीच्या नावावरती होती. पार्वतीच्या नावाने ती फक्त ऋषिकेशची प्रॉपर्टी होती. हिने खोटे पेपर बनवले. खोटे पेपर बनवून हिने या सगळ्यामध्ये आता ही संपत्ती वाटून घेतली, त्याची वाट लावली, कंपनी बुडीत टाकली, घर गहाण टाकलं. माझ्या जानकीने हे घर वाचवलं आणि त्यानंतर मला बरं केलं. मला बरं केल्यावरती मी चालायला लागलो आणि मग या सयाजीने मला किडनॅप केलं. किडनॅप करून मला मारण्याचा प्रयत्न केला. असं म्हटल्यावर ऋषिकेश चिडतो, सयाजीकडे येतो, सयाजीची कॉलर धरतो. का का माझ्या नानांना मारायचा प्रयत्न केलास? मी सांगत होतो ना की हा खोटारडा आहे. आणि सौमित्र म्हणतो, दादा ऐक ना, या सगळ्यामध्ये आता शांत हो, आपल्यापर्यंत सत्य आलंय ना, सोड त्याला. ऋषिकेशला तो सोडायला सांगतो आणि ऐश्वर्या म्हणते हे खोटं बोलतायत. यावरती आता इकडे नाना म्हणतात मी खोटं बोलतोय, तुम्ही जे काही कारस्थान केलं ते बरोबर, मी खोटं बोलतोय. आणि त्यानंतर मला पनवेलला नेण्यात आलं. पनवेलला याचा मित्र महिपत शिकरे यांच्या आउट हाऊसमध्ये मला ठेवण्यात आलं होतं. तिकडून त्यानंतर ज्या वेळेला काही गडबड झाली मला पुन्हा मुळशीत आणलं. मुळशीत आणल्यावर ती सयाजीरावांच्या अड्ड्यावर ठेवलं. पण त्यानंतर या लोकांनी मला आणलं ते म्हणजे आमच्या आउट हाऊसमध्ये. तिथे माझे हाल हाल करून मला मारण्याचा प्रयत्न केला. तिथेच मला समजलं होतं की या सगळ्यामध्ये आता मला मारण्याचा प्रयाण आहे आणि माझ्या ऋषिकेशला अडकवण्याचा. एकदा का ऋषिकेशला जन्मठेप झाली की मला मारून टाकून मग ऋषिकेशला पूर्णपणे याच्यामध्ये हे लोक अडकवणार. हे सत्य आता माझ्या मला समजलं. त्याच वेळेला मी निर्णय घेतला पळण्याचा, पण या लोकांनी बेदम मार दिला. आता या सयाजी आणि ऐश्वर्या यांना किती आणि कसे गुन्हे यांच्यावरती तुम्ही लावाल ते मला सांगा. यांनी या सगळ्यामध्ये जे काही गुन्हे केलेले आहेत ना त्या गुन्ह्याला माफी नाही. तुम्ही लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई करा आणि तेव्हाच मला न्याय मिळेल. यावरती इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, नाही मी खरंच काही केलं. यावरती ऋषिकेश चिडतो आणि तू काही केलं नाहीस, तू काही केलं नाहीस, मग नाना खोटं बोलतायत का? सौमित्र म्हणतो, दादा त्यांच्या कर्माने ते मरतील, तू नको स्वतःला त्रास करून घेऊ. आता नाना स्वतः आलेत ना, नाना स्वतः सांगतायत ना की या सगळ्यात काय झालंय ते. मग जर नानांनी सत्य सांगितलंय तर जज साहेब निर्णय घेतील, तू शांत हो. नाना सांगतात, ऋषिकेश याच तुझ्या गोष्टीचा यांनी फायदा घेतला आणि मी यांच्या गुंडांना बोलताना ऐकलं की एका माणसाला ऋषिकेशकडे पाठवलं होतं आणि त्याच्या पिशवीत हत्यारं होती. ती हत्यारं घेऊन तो ऋषिकेशकडे आला. माझ्या ऋषिकेशने आपल्या स्वभावाप्रमाणे त्याला मदत केली. मदत करून त्याला या सगळ्यामध्ये वाचवलं आणि त्या ऋषिकेशच्या हाताचे ठसे त्याच्यावरती आले. म्हणून त्यांनी एका डेड बॉडीला म्हणजे एका माणसाला जिवंत मारलंय हे पण सत्य आहे. यावरती निंबाळकर म्हणतात, हे बघा, नानासाहेबांच्या किडनॅपिंगचा जरी आरोप असला तरी नानासाहेब प्रत्येकच गोष्ट खरं बोलतीलच कशावरून? यावरती जज साहेब म्हणतात, अहो जी लोक जो व्यक्ती आता ह्या कोर्टामध्ये आलेला आहे, स्वतः सांगतोय, तर तो खोटं का म्हणेल? त्याच्या जीवावर बेतलंय ना. आणि मग जानकीला बोलवलं. जानकी सांगते, मला माझी नानासाहेब सुखरूप परत आलेत, माझा नवरा निर्दोष आहे इतकंच सिद्ध करायचं आहे, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला जी मदत हवी ती मी करणार. खरं सांगायचं तर नानासाहेब आउट हाऊसमध्ये होते आणि गुंड होते. त्या गुंडांना मी आता इकडे काठीने मारून इकडे आलेली आहे. आमच्या आउट हाऊसमध्ये त्याच्या अजूनही खुणा असतील, तिकडे जाऊन पाहण्यात यावे आणि त्याचबरोबर नानासाहेबांचे जे हाल हाल झालेत ना ते सुद्धा हाल हाल तुम्ही हे करण्यात यावे. त्याचबरोबर अर्जुन सुभेदार या वकिलांच्या गाडीमध्ये नाना एकदा पळून सापडले होते, त्यांनी खूण लिहून ठेवली होती, म्हणून आम्हाला हे सगळं समजलं आणि त्यामुळे आम्हाला न्याय देण्यात यावा. जज साहेब सगळं ऐकतात आणि नानासाहेब रणदिवे खरं बोलतायत हे सगळं सगळं कोर्टाला मान्य करतात आणि ते सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये नानासाहेब रणदिवे यांची साक्षधरता सयाजी आणि ऐश्वर्या हे दोघंजणं बाप बेटी हे महत्त्वाचे दोषी आहेत आणि या सगळ्यामध्ये या दोषींना शिक्षा देण्यात यावी, या सगळ्यांची कसून चौकशी करण्यात यावी. कसून चौकशी केल्यानंतर मग या सगळ्यामध्ये त्यांना आता लवकरात लवकर जेल होण्यात यावी असं म्हणत इकडे आता सयाजी आणि ऐश्वर्या या दोघांना कसून आणि यांना जेलची शिक्षा ठोठावण्यात येत आहे. तोपर्यंत पुराव्यामध्ये छेडछाड करू नये म्हणून ऐश्वर्या आणि सयाजीराव जेलमध्ये गेलेत. नानासाहेबांना न्याय मिळालाय, ऋषिकेश निर्दोष सुटलाय आणि जानकीने नानासाहेबांना आणल्यावरती सगळा प्रकार घडलाय. नानासाहेब घरी जाताच सारंगचं कसं थोबाड फोडणार, ऐश्वर्याची कशी हकलपट्टी करणार, पाहणं रंजक ठरेल.